Shrigonda हे अहिल्यानगर जिल्ह्यातील दक्षिणेकडील प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेले शहर आहे. हे शहर सरस्वती नदीच्या काठी वसलेले असून याला पूर्वी श्रीपूर असे नाव होते. मध्ययुगात श्रीपूरचे नाव चांभार गोंदे असे झाले आणि तेच आता श्रीगोंदा म्हणून ओळखले जाते. आता या नावामागे काय इतिहास आहे, तुम्हाला माहित आहे का? चला जाणून घेऊयात. श्रीगोंद्याचे प्राचीन नाव श्रीपूर हे लक्ष्मी देवीच्या येथील वास्तव्यामुळे पडले आहे असे श्रीपूर महात्म्य ग्रंथात नमूद केले आहे. या नगरीत पांडू विप्र नावाच्या भक्तासाठी भगवान विष्णूंनी बालरूपात अवतार घेतला होता, ज्यामुळे श्री लक्ष्मी देवी आणि श्री पांडुरंगाची स्वतंत्र मंदिरे येथे आढळतात. तसेच या श्रीपूर नगरीचा उल्लेख हा स्कंद पुराणात सुद्धा आहे. या ठिकाणी अनेक प्राचीन मंदिरे सुद्धा आहेत. यामध्ये 12 महादेव, 8 विनायक, 8 भैरव, 9 दुर्गा आणि 11 मारुती यांचा समावेश आहे. श्रीगोंदा येथे विविध जाती धर्मातील संतांची मंदिरेही आहेत. संत शेख मोहम्मद महाराज, संत प्रल्हाद महाराज, संत गोदड महाराज, संत राऊळ महाराज, संत गोविंद महाराज चांभार, संत नाना महाराज श्रीगोंदेकर यांच्यासह अनेक संत या भूमीत होऊन गेलेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा देखील या नगरीला पदस्पर्श झालेला आहे. दांडेकर मळा येथे त्यांचे एक मंदिर आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा हे सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे ते संत शेख मोहम्मद महाराज यांच्या संजीवन समाधीसाठी. ही श्रीगोंदा शहराला भेट दिली आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.